Hey guys, welcome back my channel and you're watching Mani. आज मी कोपिनेश्वर मंदिरामध्ये आलेली आहे, ठाण्यामध्ये माझं माहेरघर. आणि कोपिनेश्वर मंदिर हे माझ्यासाठी खरंच एक स्वतःचा अड्डा होता. मी जेव्हा जेव्हा कॉलेज टाईमला इथे स्केचिंग करायला यायची आणि आम्हाला दिवसाला 100 स्केचेस कंपल्सरी असायचे आणि अशा वेळेला एक शांत जागा आणि तिथे बसून 100 माणसांचे स्केचेस मी या ठिकाणी कंटिन्यूज केलेले आहेत. म्हणजे आयुष्याची फाईन आर्टची 4 वर्ष मी या मंदिरामध्ये, कॉलेज संपला की मंदिरात यायची 3:30 वाजता आणि मग त्यानंतर मला मिळेल तसे स्केचेस, भटजी, त्याच्यानंतर सगळे दर्शन घ्यायला येणारे त्यांचे सगळ्यांचे स्केचेस काढत बसायची. आणि इकडचं शिवलिंग इतकं मोठं आहे ना की त्याला कितीही बघितलं तरी माझ्यासाठी ते कमीच आहे. त्यामुळे त्याला बघण्याची एक इच्छा असायची. त्यामुळे मी दररोज या मंदिरामध्ये कंटिन्यू 4 वर्ष आले. आज मी जवळपास नाही म्हटलंच तरी 8-9 वर्षाने या मंदिरात येते. That's why महाशिवरात्रीसाठी माझा हा स्पेशल व्लॉग आहे, माझं माहेरचं कोपिनेश्वर मंदिर. आणि I am damn happy की मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. ठाण्यातलं कोपिनेश्वर मंदिर. खूप वर्षाने मी या मंदिराला व्हिजिट करते. आता जेव्हा मी या ठिकाणी आले तेव्हा इतकं सुंदर मार्केट, म्हणजे मला मंडई खूप आवडते, तर मंडईमध्ये मी सगळ्यात आधी आल्यावरती सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि आजूबाजूचा जो गजबजलेला मार्केट एरिया होता तो मनसोक्त बघितला. कारण जेव्हा मी ठाण्यामध्ये होते तेव्हा जांभळी नाका आणि स्टेशनचा एरिया इकडे आम्ही ऑलवेज मंडईसाठी यायचो. त्यामुळे हे कुठेतरी मी मिस केलं आणि आज मी भाजी न घेता फक्त त्या मंडईला डोळे भरून अगदी सेंटरला खारकळाळी, कोटनाक्याचा रोड आणि सिद्धिविनायकाचं मंदिर इथे सेंटरला उभं राहून मी शूटसुद्धा घेतले आणि त्या मंडईला डोळे भरून बघितलं. ठाणा तो ठाणा यार, खूप मस्त वाटलं. पुढे जसे जसे आम्ही गेलो कोपिनेश्वर मंदिराच्या दिशेने, तर कोपिनेश्वर मंदिर हे मार्केट लाईनमध्ये आहे. कोपिनेश्वर मंदिराच्या बाहेर 2 फुलवाले काका होते. त्यातल्यापैकी एका काकांकडून मी खूप काही कधी काही घेत नाही, फक्त मी बेलाचं पान, माझं पूजेचा पॅटर्न आहे बेलाचं पान, तर मी त्या काकांकडून एक 10-20 रुपयाचं फक्त बेल घेतलं.
सजलेला नंदी बघून अगदी डोळे शांत झाले. आज मी अशा ठिकाणी आली आहे जिकडे माझं बाळपण गेलं आहे. मी नेहमी या मंदिरात यायची आणि आज मी अशीच आलेली आहे Shambho ला भेटायला. पण येताना जसं एक मुलगी माहेरी येते तर काहीतरी घेऊन येते, तर माझ्या घरी गावचं मध होतं आणि काही ड्रायफ्रुट्स होते, तर मी Shambho साठी ते खाऊ म्हणून आणलेलं आहे. आणि I am damn happy की Maha Shivratri च्या आधी मी या मंदिरामध्ये आली आहे. कोपिनेश्वर मंदिराचा इतिहास सर्वांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाहीये त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगू पाहीन. हा मंदिर 1960 मध्ये मराठ्यांनी जिंकल्यानंतर सुभेदार रामजी बिबलकर यांनी कोपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. एक भव्य दगडी मंदिर बांधले. कोपिनेश्वराच्या गाभाऱ्यात एक 4 फूट उंचीची आणि 12 फूट खोल असलेली शिवलिंग आहे. मंदिराच्या आवारात शिवलिंगाला शोभेल असं भव्य नंदी आहे. मंदिराच्या परिसरात शीतलादेवी, कालिका माता, दत्तात्रय, हनुमान, श्रीराम यांची आजूबाजूला मंदिरं आहे. 1977 मध्ये मंदिराच्या ट्रस्ट मार्फत अध्यात्म तत्वज्ञान धर्म या विषयावरती पुस्तकांचे ज्ञानकेंद्र वाचनालय सुरू केले आहे. ज्याला कोणाला वाचायची आवड असेल ना, त्याने नक्कीच या मंदिरामध्ये एकदा तरी व्हिजिट करा. इसवी सन 1897 मध्ये ठाणेकरांनी 8000 रुपये लोकवर्गणी जमवून मंदिराच्या डागडुजी केली. इसवी सन 1917 मध्ये मंदिराच्या आवारात महात्मा गांधींची उपस्थिती गोभक्त संमेलन भरले होते. पण जेव्हा मी आजूबाजूच्या लोकांबरोबर बोलले तेव्हा मला असं कळलं की इसवी सन 1663 मध्ये पोर्तुगीजांनी ठाण्यावर ताबा मिळवल्यानंतर मासुंदा तलावाकाठी शिलाहारांनी बांधलेली 12 मंदिरे नष्ट केली. त्यावेळी पोर्तुगीजांनी मासुंदाचे नाव बदलून लेक ऑफ सेंट अँथोनी असे ठेवले होते. मासुंदा तलाव 34 एकरांवर पसरलेला आहे. इसवी सन 1881 मध्ये मासुंदा तलाव साफ केला तेव्हा तलावात भग्न मूर्ती आणि मंदिराचे अवशेष सापडले आणि म्हणूनच इसवी सन 1760 मध्ये मराठ्यांनी Thane जिंकल्यावर सुभेदार रामजी बिवलकर यांनी कोपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि एक भव्य दगडी मंदिर बांधले.
मस्तपैकी Shambho चं दर्शन घेतलं आणि आम्ही तिथून निघालो. अर्थातच त्या मार्केट लाईनमधून बाहेर जाताना गजानन वडापाव दिसला आणि मग तिथे टेम्पटेशन थांबले नाही घरातल्यांसाठी. मग आम्ही तिकडे जाऊन वडापाव परचेस केले. अशा पद्धतीने माझा हा कोपिनेश्वर मंदिरातला संडेचा प्रवास मी इथे मस्त छानपैकी संपवला. सो फायनली मला इकडे यायला लागले 1.5 तास. 1.5 तासानंतर मी माझ्या घरी गेले, बाईक ठेवली, मंदिरामध्ये आलो. ज्या वेळेला तुम्ही कोपिनेश्वर मंदिराच्या इथे येता, तुम्हाला पहिला सिद्धिविनायकचं मंदिर लागतं. त्याच्या ऑपोजिट साईडला गजानन वडापाववाला असतो. मार्केट लाईनने तुम्ही आतमध्ये गेलात की कोपिनेश्वरचं मंदिर दिसतं. So thanks for watching video. शेवटपर्यंत बघितला. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. तर कीप वॉचिंग मणी गाईज. आणि कसा वाटला कोपिनेश्वरचा ब्लॉग ते सांगायला विसरू नका.